Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. पोलीस प्रशासनाचे नियमांचे पालन करत आंदोलन तूर्तास स्थगित, शासकीय सुट्टी संपल्यावर करणार मोठ्या प्रमाणात आंदोलन. कापडणे येथील चर्चेचा विषय असलेल्या शुद्ध पाण्याच्या लढ्यासाठी प्रशासन व ग्रामपंचायतीला दिलेल्या अल्टिमेटमवरती टेलिफोन टावरवर चढत फटाके फोडत आंदोलन करून प्रशासनाला जागी करून यासाठी गावातील ग्रामस्थांनी लढा उभारलेला होता. परंतु 20 ऑक्टोबरपासून शासकीय सुट्टी असल्याने आंदोलनाची दखल घेतली जाणार नाही व त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू शकतो. आंदोलन शासकीय सुट्टी संपल्यानंतर लोकशाही मार्गाने करू शकता. तुम्ही शासकीय सुट्टी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, यासाठी सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांची आंदोलनकर्त्याची बैठक घेत आंदोलन मागे घ्यावे अशी सूचना केली. त्यावर आंदोलनकर्त्यांनी पोलीस प्रशासनाचा मान ठेवत तुर्तास आंदोलन मागे घेतले, परंतु शासकीय सुट्ट्या संपल्यावर आंदोलन नक्की करू अशी ग्वाही दिली. यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ आंदोलनकर्त्यांमार्फत ग्रामस्थांनी घंटानाद करत, फटाके फोडत ग्रामपंचायत व जिल्हा प्रशासन यांना लवकरात लवकर जागे व्हा व गावाला शुद्ध पाणी द्या या प्रकारच्या घोषणा देत आंदोलन तुर्तास थांबविले. यावेळेस गावातील आंदोलनकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे, विशाल शिंदे, रवींद्र पाटील, दिलीप पाटील, काशीनाथ भील, चंद्रकांत पाटील, बाप्पू वाणी, विठोबा माळी, रामराव पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
पाटील. आज दिनांक 20 रोजी पाण्यासाठी, कापडणेकरांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी आज आम्ही टावरवरती आंदोलन करणार होतो, परंतु शासकीय सुट्टी असल्यामुळे 21, 22, 23 प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेणार नाही अशी ग्वाही सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक तुषारजी देवरे साहेबांनी केली. साहेबांचा मान ठेवत आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा स्टंट होता कामा नये म्हणून आम्ही फटाके फोडत, घंटानाद करत पुन्हा एकदा ग्राउंड लेवलवरती आंदोलन केलंय. भविष्यात प्रशासकीय सुट्ट्या संपल्यानंतर पुन्हा आम्ही टावरवरती आंदोलन करणार आहोत.